मित्रांनो, Bigg Boss Marathi सध्या खूपच चर्चेचा विषय बनलेला आहे, कारण बिग बॉसच्या घरामधले सदस्य हे इतर सदस्यांबद्दल खूप मोठे वादग्रस्त वक्तव्य करतायत. यामध्येच कलाकारांच्या घरचे सुद्धा त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत. नुकताच जान्हवी हिने पंढरीनाथ कांबळे यांच्याबद्दल वापरल्या गेलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर पंढरीनाथ कांबळे यांच्या मुलीने सुद्धा जान्हवीला खडे बोल सुनावलेले आहे. तर नक्की काय आहे संपूर्ण माहिती हे पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर नुकताच गरिश्मा कांबळे हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट शेअर केलेली आहे. या पोस्टमध्ये तिने जान्हवीला खडे बोल सुनावलेले आहे. या पोस्टमध्ये तिने लिहिलंय, प्रिय जान्हवी किल्लेकर, जितकं तू स्वतःचं नाव उच्चारत नसशील त्याहून अधिक स्पष्ट आणि आदराने तुझे नाव माझे बाबा घेतात आणि तुझ्या तोंडामधून ओव्हर ॲक्टिंग हा शब्द निघणे हा खूपच हास्यास्पद आहे. हे बघ, तू ओव्हर ॲक्टिंग हा शब्द वापरू शकतेस, परंतु त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावरती बोलण्या अगोदर वर्षा उसगावकर आणि पंढरीनाथ कांबळे यांच्या इतके अधिक नाव कमावे लागतील तुला, मग तू बोलू शकते. मुळात समोरच्याचा अपमान करणे हे माझ्या बाबाचे स्वभाव नाही आणि तुझ्या इतक्या खालच्या पातळीची गेम तर ते मुळातच खेळणार नाही. रागाच्या भरात तुझ्या मनामध्ये जे येते ते तू बोलते, कारण तू निक्की तंबोलीची सावली आहे. जेव्हा गेममध्ये तुझ्या लेकराचं नाव आलं ते तुला पटलं नाही आणि माझ्या बाबाने लेकरासारखं वाढवलेल्या करिअरवरती तू बोलली ते तुला पटतंय. हा तुझा फेअर गेम आहे ना? हा तुझा फेअर गेम संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. गरिश्माने पुढे लिहिलंय, त्यांच्या संस्कारात वाढलेली आहे मी. जर माझ्याकडून तुझ्या भावना दुखवल्या असतील तर मी माफी मागते, कारण मला माझ्या बाबांनी चांगले संस्कार दिलेले आहेत. एकंदरीतच पंढरीनाथ कांबळे यांच्या मुलीने बाबांच्या अपमानाबद्दल भाष्य केलेलं आहे. तर मित्रांनो, जान्हवीच्या खेळाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा.